नमस्कार मंडळी, मी दिपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे एकाच साहित्यापासून दोन प्रकारचे सँडविच. तर त्याच्यासाठी आपण आधी सँडविचसाठी ग्रीन चटणी करून घेऊया. त्याच्यासाठी ही मी एक चमचा फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, ती घालूया मिक्सरमध्ये. ह्या 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या घालूया. अगदी अर्धा इंच अद्रक घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात 5-6, तुमच्या तिखटीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता, मी 5-6 घेतल्यात. आणि हे कोथिंबीर घेतले. तर आता ह्याच्यामध्ये मीठ आणि पाणी घालून ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. तर सँडविच बनवण्यासाठी पहिल्या प्रकारच्या सँडविचमध्ये हे मी बारीक कट केलेले काकडी घेतलेले आहे, एकदम बारीक कट करून घेतले. एक टोमॅटो घेतला चिरून बारीक आणि हा एक कांदा घेतला. हे व्यवस्थित एकदम बारीक चॉप करून घेतले आहे मी. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे. मी ह्याच्यामध्ये मेयोनीज घालणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, कारण मेयोनीजमध्ये पण मीठ असतं. एक चिमूटभर मिरी पूड टाकले, कारण चटणीमध्ये आपण मिरच्या ॲड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यानुसार आपण हे करायचं आहे. आणि मेयोनीज टाकूया, 2 चमचे मेयोनीज टाकूया. लागेल तसं घालायचं आहे. हे हलवून घेऊया, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. टोटल ह्याच्यामध्ये 3 चमचे मेयोनीज आपण घातलेलं आहे. चला तर मग आता आपण सँडविच बनवून घेऊया. आता मग ह्याच्यासाठी मी हे सँडविचचे ब्रेड घेतले 2, त्याच्या आपण व्यवस्थित कडा कापून घेऊया. चारही कडा कापून घ्यायचे. ह्या कडानंतर आपल्याला उपयोगात येतात, त्या टाकून नाही द्यायच्या. आता आपण एका ब्रेडला सॉस लावूया. दुसऱ्या साईडच्या ब्रेडला आपण ग्रीन चटणी लावूया, जी मगाशी आपण केली होती ती.
सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे मेयोनीज काकडीचं मिश्रण घालूया. ह्याच्यामध्ये आता आपण सगळं घातलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात काही घालायचं नाही आहे. आणि हे आता असं ह्याच्यावरती झाकून घेऊया. हे तुम्ही असंही खाऊ शकताय, पण मी ह्याला भाजणार आहे, फ्राय करून घेणार आहे, भाजणार आहे फक्त. पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात घालून घेऊया त्याच्यामध्ये. आणि हे सँडविच याला वरून हे बटर लावायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ह्याला आता पलटून घेऊया, बघूया दोन्ही साईडनं कसं झालं. नाही, अजून ह्याला परफेक्ट भाजायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, हे मी असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तर हे आता आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. तर ह्याला आपण आता सर्व करून घेऊया. तर हे मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे एक प्रकारचं सँडविच तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारचं सँडविच बघूया. तर आता आपण हे दुसऱ्या प्रकारचं सँडविच बघूया. त्याच्यासाठी मी ह्या ब्रेडच्या कडा ऑलरेडी काढून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण ह्याच्यामध्ये पण हा सॉस आहे आणि हे मेयोनीज, हे एकत्र एकत्र मग आपण ब्रेडला लावायचं ते मिक्स करून. एका साईडला आपण ही ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे. काकडी ठेवायची, कांदा, टोमॅटो, काळी मिरी पावडर टाकायची थोडीशी, ह्याच्यावरती चीज ग्रेट करायचं आहे. आणि हे दुसरा पीस ह्याच्यावरती ॲड करायचं आहे आणि हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याला सर्व करूया. ह्याच्यावरती आणखीन चीज ग्रेट करायचं आहे. तर हे एक प्रकारचं सँडविच आपलं तयार आहे. तर आपले दोन प्रकारचे सँडविच तयार आहेत, एक चीज सँडविच आणि एक मेयोनीज सँडविच. हे दोन्ही प्रकारचे सँडविच तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तर अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. Thank you.